सध्या राज्यात पावसाला पोषक वातावरण आहे. कोकणात जोरदार पावसाची बॅटिंग पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी अतिवृष्टीच्या नोंदी झाल्या. कोकणातील बऱ्याच नद्यांना आता धोका पातळीच्या वर वाहत असल्याने या भागात एनडीआरएफच्या टीम तैनात करण्यात आल्या. एकूण बारा टीम कोकणात तैनात आहेत असं सांगण्यात आलंय. शासनाकडून वारंवार आवाहन करूनही पर्यटन स्थळी पावसात जाऊ नका असं सांगण्यात आलंय. तरीही रायगड इथं पावसादरम्यान डोंगरकड्यावरून येणारे पाणी पायऱ्यावरून वाहताना पर्यटक जीव मुठीत धरून प्रवास करतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की डोंगरकड्यावरून पायऱ्यावरून पाणी येत आहे. पाण्याचा प्रवाह अत्यंत वेगवान आहे, तरीही पर्यटक जीव टांगणीला लावून पर्यटन करताना दिसत आहे. नुसते धाडस जीवावर बेतू शकते. आपल्या जीवाची काळजी घेऊन सुखकर पर्यटन करावे असा सल्ला देण्यात येत आहे. तर आपल्या जीवाची काळजी घ्या आणि सुरक्षित पर्यटन करा.